आष्टी तालुक्यातील कडा येथील सोमवारी अचानक आलेल्या पावसामुळे हा जो भराव टाकला होता तो भराव अचानक वाहून गेला. या ठिकाणी आपण पाहू शकता, हाच तो पूल आहे. हा बायपास म्हणून ज्या नवीन पुलाचं काम चालू आहे तो बायपास पूल म्हणून या ठिकाणी अशा प्रकारे भराव टाकला होता आणि रात्री सोमवारी रात्री अचानक आलेल्या पावसामुळं तो भराव वाहून गेला आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली होती. परंतु विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या व कडा शहरातील सर्व नागरिकांच्या मागणी मागणीचं तक्रार दखल या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे आणि हा जो पूल आहे हा पुन्हा एकदा पूर्ववत करण्यात आलेला आहे. साबलखेड ते आष्टी या नगर बीड रस्त्याचं काम गेल्या दीड वर्षापासून सुरू आहे, परंतु हे काम अत्यंत कासवगतीने चालल्यामुळे नागरिकांना यापूर्वीच उन्हाळ्यात धुळीने त्रास सहन करावा लागला होता. त्याचबरोबर जून महिना सुरू झाला आणि जून महिन्यामध्ये थोडा थोडा पाऊस सुरू झाला आणि या पावसामुळे पुन्हा एकदा नागरिकांना चिडचिडीचा सुद्धा सामना करावा लागला. कडा येथील पुलाचं काम हे एप्रिल किंवा मे महिन्यात सुरू करणं अपेक्षित होतं, कारण का हा मोठा पूल आहे, परंतु त्यांनी एप्रिल मे महिन्यात सुरू न करता अगदी पावसाच्या तोंडावर या पुलाचं काम सुरू केले व बायपास म्हणून हा मातीचा पूल तयार करण्यात आला होता, परंतु हाच तो पूल आहे तो पूल सोमवारी अचानक आलेल्या पावसामुळे वाहून गेला आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. परंतु नागरिक थेट दादेगाव, धामणगाव तसेच शेरी, वाकी मार्गे प्रवास करावा लागत होता. त्याचबरोबर परिसरातील गावांचा या पुलामुळे वाहून गेलेल्या पुला पुलामुळे संपर्क तुटला होता. कडा परिसरातील ग्रामस्थांना बीड, जामखेड, आष्टी येथे जाण्यासाठी धामणगाव मार्गे जावं लागत होते. त्यामुळे विनाकारण आर्थिक भुर्दंड सुद्धा नागरिकांना सोसावा लागत होता. रस्त्याचं काम हे पावसाळ्यापूर्वी व्हावे अशी मागणी यापूर्वी अनेक सामाजिक संघटनांनी व कार्यकर्त्यांनी केली होती. तसेच सुरू असलेल्या या मोठ्या पुलाचं काम सुद्धा पुन्हा एकदा या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ सुरू केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या या झुंज मराठीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व प्रवाशांना सांगण्यात येतं, कळवण्यात येतं की हा जो पूल आहे, जो वाहून गेला होता पूल कड्याचा, तो पुन्हा एकदा पूर्ववत सुरू करण्यात आलेला आहे आणि या पुलावरून आता तुम्ही कुठलाही वळण मार्ग न वापरता बिनधास्त या पुलावरून तुम्ही प्रवास करू शकता. एवढंच या ठिकाणी झुंज मराठीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगण्यात येत आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj marathi news, कडा आष्टी.